बाराती एथनिक अँड डिझायनर स्टुडिओ या कापड दुकानातील भागीदाराने दुकानातील CCTV बंद करून विक्रीची रक्कम स्वतःच्या खात्यात वळवली. तसेच सुमारे 30 लाख रुपयांचा माल चोरून नेल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. फिर्यादी महेश हरी उदावंत, वर्ष 35, राहणार माऊली निवास, चित्तरंजन हाऊसिंग सोसायटी, नाशिक रोड हे त्यांचा भाऊ रोहित उदावंत आणि युसुफ अहमद शेख यांच्यासह गंगापूर रोडवरील ओम शिवालया बिल्डिंगमधील शॉप क्रमांक 4मध्ये बाराती एथनिक अँड डिझायनिंग स्टुडिओ या नावाने कापड विक्रीचे दुकान 6 वर्षांपासून चालवत आहे. दिनांक 14 मे 2025 ते 9 जुलै 2025 दरम्यान युसुफ शेख याने दुकानातील CCTV कॅमेरे बंद करून विक्रीतून आलेली रक्कम संस्थेच्या खात्यात जमा न करता स्वतःच्या वैयक्तिक खात्यावर वळवली. इतकेच नव्हे तर युसुफ शेख, त्याचा भाऊ आरिफ शेख व मुलगी आयशा शेख यांनी संगनमत करून दुकानातील सियाराम, रेमंड, ब्लेझर, शेरवानी, जोधपुरी इत्यादी महागडे कपडे अंदाजे 30 लाख रुपये किमतीचे अपहरित केले. या तक्रारीवरून गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्याचा तपास गंगापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालाय. पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस उपनिरीक्षक भटू पाटील यांच्या नेतृत्वाखाली गुन्हेशोध पथक आणि खंडणी विरोधी पथकाच्या अंमलदारांनी देवळाली कॅम्प परिसरात छापा टाकून आरोपी युसुफ शेख व आरिफ शेख यांना ताब्यात घेतलाय. त्यांच्या चौकशीत त्यांनी माल इगतपुरी परिसरात लपवून ठेवल्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून एकूण 27,27,534 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. ही कारवाई माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, संदीप मेटके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक भटू पाटील व पोलीस नाईक गौरव खांडेरे हे करीत आहे. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.